ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यड्राव येथे ऊस तोडणी यंत्रणा वाढवा, पंचगंगा कारखाना प्रशासनाला दिलं निवेदन. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा साखर कारखान्याने चालू गळीत हंगामासाठी प्रति टन तीन हजार सहाशे अठरा रुपये इतका दर जाहीर केला आहे. सध्या ऊस तोडी सुरू झाली असून यड्राव येथे कमी ऊस तोड मजूर वाहने पाठवतात. यामुळे येथील शेतकऱ्यांनी कारखाना प्रशासनाला तोडणी यंत्रणा वाढवण्यासाठी निवेदन दिलं.
यड्राव तालुका शिरोळ येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी कारखान्याच्या प्रशासनाला दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की गावातील जवळपास सत्तर टक्के ऊस हा रेणुका शुगर्स कारखान्याकडे नोंदणीकृत असून गेली कित्येक वर्ष शेतकऱ्यांचा विश्वास या कारखान्यावर आहे. परंतु सध्याच्या हंगामात तोडणी यंत्रणा मर्यादित असल्याने ऊस तोडणीस विलंब होण्याची शक्यता आहे. या विलंबामुळे शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. तोडणीच्या विलंबामुळे ऊस कोरडा पडतो, वजन घटते आणि ट्रक व ट्रॅक्टर वाहतुकीवरही खर्च वाढतो. त्यामुळे तोडणी यंत्रणा जादा प्रमाणात पाठवण्यात यावी असे निवेदनात म्हटले आहे. यावर कारखाना प्रशासनाने गळीत हंगाम सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व संबंधितांना सहकार्याचे आवाहन केले असून तोडणी व वाहतुकीची प्रक्रिया जलद गतीने सुरू करण्याची तयारी सुरू असल्याचे सांगितले आहे. यावेळी वैभव कोळी, रणजित उपाध्ये, बाळासो घाटगे, मोहन निंबाळकर, ज्ञानेश्वर यादव, रमेश माने, धनाजी माने, कल्लू पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. दरम्यान यड्राव येथील शेतकरी वैभव कोळी यांनी कारखान्याने जाहीर केलेला छत्तीसशे अठरा दर हा सध्याच्या बाजारपेठेतील परिस्थिती पाहता समाधानकारक आहे. मात्र दर चांगला असला तरी वेळेवर तोडणी व गाळप झाल्यास शेतकऱ्यांना खरा फायदा मिळेल असे सांगितले. तर सर्व तोडणी कंत्राटदार व वाहनधारकांना सूचना करण्यात आल्या आहेत. ऊस तोडणीसाठी मजुरांनी कोणतीही शेतकऱ्यांकडून अतिरिक्त पैशाची मागणी करू नये अशी तक्रार प्राप्त झाल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येईल. शेतकऱ्यांनी कोणतीही अडचण असल्यास कारखाना प्रशासनाशी संपर्क साधावा असे आवाहन केन मॅनेजर प्रशांत चांदोबा यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.
पंचगंगा सहकारी साखर कारखाना इचलकरंजी. अ, आम्ही यड्रावमधील सर्व शेतकरी आपल्या यड्रावमधील ऊस तोडणी वाहतुकीसाठी जी कुशाली किंवा एंट्री शेत व- तोडणी वाहतूकदार मागतात, त्यासाठी कारखान्यानं आपल्याला परिपत्रक काढून एक दिलेलं आहे. कोणालाही कुठल्याही पद्धतीने कुठल्याही प्रकारचे तोडणी वाहतूक किंवा एंट्री खुशाली द्यायचं नाही आहे असं कारखान्याला कारखान्यानं आम्हाला लिखित स्वरूपात दिलेलं आहे. तेव्हा यड्रावातील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की कोणी आपण एंट्री खुशाली किंवा अ, पैसे देण्याचं नाही आहे आणि जर कोण पैसे मागत असेल तर सर्वजण यड्रावच्या आमच्या अंकुश संघटनेशी संपर्क साधा.
शेतकरी एकजुटीचा.